पुन्हा खेळायला सुरुवात होते. 7 स्टार कडून गेलेला हा पहिला स्टार. 7 स्टार शिवराज विरुद्ध निनादेवी पन्हाळे अशी ही मॅच होते. पाहूया, थोडे सावध खेळताना दिसत आहेत दोन्ही संघ, अंदाज घेत आहेत. दरम्यान बीपचा आवाज होतोय आणि आपल्या मैदानात सुरक्षित. अतिशय शांतपणे सुरू झालेला हा पहिला सामना. दोन्ही संघ अंदाज घेत आहेत एकमेकांचा. आज या होत असलेल्या सामन्यांसाठी जी प्रथम क्रमांकाचं पारितोषिक आलंय ती सन्मान्य श्री प्रसादजी मोहरकर यांच्याकडून 7001 बक्षीस आलंय. तर ट्रॉफी श्री विलास धुमाळे सर यांच्याकडून आलेले आहे. पुन्हा दरम्यान खेळायला सुरुवात होते. कॉर्नर टू कॉर्नर असा हल्ला करून सुरक्षित आपल्या मैदानात परत गुण काही मिळत नाहीये. यानंतर होणारा सामना कनेरी विरुद्ध शिवगर्जना नडगिवे. दोन्ही संघांना पहिला पुकार. ही मॅच झाल्या झाल्या ताबडतोब आपला संघ मैदानामध्ये हजर करायचा आहे. कनेरी विरुद्ध नडगिवे दोन्ही संघांनी याची नोंद घ्यायची आहे. आपले संघ मैदानाबाहेर तयार ठेवावा. Third raid, do or die raid, करा या मारा अशी रेड, गुण घ्यावं लागणार. आणि काय होतं हे समजायच्या आत खेळाडू बाहेर.
काय या
आणि मला वाटतं सगळे गडी टिपण्याच्या नादात आपण बाद होऊन मैदानाच्या बाहेर.
कबड्डी खेळतायत की काय खेळतायत?
कबड्डी म्हटल्यानंतर वेगवेगळ्या युक्त्या वापरल्या जातात, त्यातलाच हा एक प्रकार होता.
बघितलं.
7 स्टारचं वैशिष्ट्य म्हणजे त्यांनी 7 खेळाडूच मैदानामध्ये ठेवलेले आहेत. राखीव वगैरे काही एक्स्ट्रा घेतलेले दिसत नाहीयेत. आपल्या नावाप्रमाणे वागणारा असा हा संघ. प्रॅक्टिसचा थोडा अभाव आहे, पण अनुभवाच्या जोरावर चांगला खेळताना दिसतोय.
तर समोरच्या बाजूला अनुभवी असा निनादेवी संघ आणि पुन्हा गुण कोणताही न घेता आपल्या मैदानामध्ये परत पुन्हा एकदा पन्हाळेकडून हा उंच असा खेळाडू. 2-1-2 अशी साखळी. थोडा अंदाज घेताना अजूनही खेळाडू एकमेकाचा अंदाज घेताना आपल्याला दिसत आहेत. आणि यानंतर होणारा सामना आहे नडगिवे विरुद्ध कनेरी. या दोन्ही संघांना विनंती आहे की आपण यानंतर मॅच खेळणार आहात, आपले संघ तयार ठेवावेत. पुन्हा एकदा कोणी धोका पत्करताना दिसत नाहीये आणि गुणामध्ये कोणताही फरक पडत नाहीये, बदल होत नाहीये. अजूनही 7 स्टारने आपलं खातं खोललेलं नाही. Third raid, do or die raid. आता मात्र सगळं हलवून सोडतायत मैदान आणि प्रेक्षकांसुद्धा एक रोमांच फुललाय, काय होईल आणि काय नाही. आणि खेळाडू पकडायचं पण विसरलेले दिसत आहेत. आणि पकड होते. अरे काय झालंय ते बघूया. कोण कुणी पकडलाय रे गाव. म्हणून फर्स्ट टाइम आउट पन्हाळे या संघाकडून. खेळाडू वाऱ्यानेच पडताना दिसत आहेत, वाऱ्याने की धुक्याने. आता मात्र खेळात रंगत वाढत चालले, जशी थंडी वाढत चालले तशी खेळात रंगत वाढताना दिसते. आजच्या या द्वितीय पारितोषिक दिले तर सन्माननीय श्री प्रतीक सप्रे यांनी रोख रक्कम 5001 आणि चषक दिले ते सन्माननीय श्री गणेश घेवडे गुंजवणे यांच्याकडून. पुन्हा एकदा थर्ड रेड, थर्ड रेडचा आवाज येतोय, बोनस ऑन आहे, पाहूया काय होतंय ते. छोटासा खेळाडू पण चपळपणा अंगामध्ये दिसतोय, हुल देतोय, छानपैकी चढाई पाहायला मिळते. आणि पन्हाळे पण कोणता धोका पत्करत नाही. दरम्यान बीपचा आवाज येतोय, पाहूया. आणि पकड, रेडर बाय आणि गुण मिळतोय ते पन्हाळे या संघाला. आता 7 स्टार कोणतं आपली युक्ती वापरतोय पाहूया. 2-1-2 अशी प्रत्येकालाच वाटते मी पकडेन असं, पण हात कोणी घालायचा आणि पकड होते, पण वरच्यावर पकड. हे बघा काय ते 2 गुण. छान, त्यांना वाटलं ते बोलवतायत म्हणून जवळ गेले आणि ते हात लावून गेले आणि एक गुण मिळाला निनादेवी या संघाला. पुन्हा एकदा 7 स्टार कडून गेलेले खेळाडू निदान रेषा पार करतायत आणि काही गुण मिळत नाही. आता सुपर टॅकलची संधी आहे आणि आता मात्र हे चप्पल खेळाडू तिघ राहिले, पकडले तर 2 गुण मिळतील आणि हलवून सोडतायत मैदान. मात्र या ठिकाणी शपथा सुरू आहेत, आनाभाका सुरू आहेत. पाहूया पंचांचा निर्णय यायचा आहे, नक्की काय झालंय ते आपल्याला थोड्याच वेळात कळेल. दोघंही मानायला तयार नाही आहेत, पण पंचांचा निर्णय हा अंतिम असतो आणि गुण काही मिळत नाही. आपल्या मैदानात परत
घुसू नको आतमध्ये.
यश निदान रेषा पार केले, थोडासा हुल देतोय, चप्पलपणा दाखवतोय, पण हात लावायला मागत नाहीये. आणि कबड्डी प्रेक्षक त्याला समोर समोर पकड होते, पकडला जातोय, एक गुण मिळते निनादेवी या संघाला. या ठिकाणी नवीन संघ आला असेल आणि आपली नोंदणी झाली नसेल, आपण आल्याची उपस्थिती कृपया मंडळाला कळवायची आहे. पॅव्हेलियनशी संपर्क साधा. या ठिकाणी उत्कृष्ट चढाईसाठी, उत्कृष्ट पकडसाठी आणि अष्टपैलू खेळाडूसाठी जी बक्षिसं आली आहेत ती सन्माननीय श्री प्रबोध जाधव यांच्याकडून ट्रॉफी आहेत, त्यांचा देखील आभार. पूर्ण आपला वेळ घेऊन चढाईपट्टू मैदानात परत. आणि मला वाटतं पहिला डाव संपतोय. पहिल्या डावा अखेरीस 7 स्टारचा स्कोर आहे 1 गुण आणि निनादेवी पन्हाळे यांचे 7 गुण. 6 गुणांची आघाडी निनादेवी या संघाकडे. यानंतर होणारा सामना कनेरी विरुद्ध नडगिवे. दोन्ही संघांना विनंती आहे की आपले संघ मैदानाच्या बाहेर तयार ठेवावेत. आणि पुन्हा एकदा खेळायला सुरुवात होते, दुसऱ्या डावाला सुरुवात होते. पुन्हा सुपर टॅकलची संधी, पकडल्यास 2 गुण मिळतील 7 स्टार शिवराज जुवाटी या संघाला. अजून पण अंदाज घेत आहेत, अजून पण 7 मिनिटांचा खेळ शिल्लक आहे. पाहूया 7 मिनिटांपर्यंत किती अंदाज घेत आहेत. आणि निनादेवी संघ कोणताही धोका पत्करताना आपल्याला दिसत नाही, सुरक्षित आपल्या मैदानात परत.
पुन्हा एकदा 7 स्टार कडून गेलेला आहे 31 नंबरचा खेळाडू. समोर साखळी आणि आता ताकदीचा पुरेपूर वापर केला जातोय. थांबा थांबा, देणार अंपायर. आणि 2 गुण मिळत आहेत ते 7 स्टार शिवराज जुवाठी या संघाला. आता मात्र खेळामध्ये रंगत वाढताना दिसते. पहिल्या डावात सावध खेळणारा शिवराज संघ आता मात्र पुन्हा सुंदर प्रकारे डबल थाय. आत्ताच बोललो होतो की आता कुठे किक येते, आता कुठे जम बसतो 7 स्टार संघाचा. काही होऊ शकतं, कोणत्याही क्षणी 7 स्टार धुरळा उडवू शकतो हे त्याने दाखवून दिले. पुन्हा एकदा 2-2 अशी साखळी पाहूया आणि पुन्हा डबल थाय. सुंदर खेळ पाहायला मिळतो दोन्ही संघांकडून, जशाच तसं दोन्ही संघाकडून सुंदर पकड. पुन्हा एकदा आता मात्र काय झालं, जाऊ दे, खेळाडूला पकडताना पडलेला आहे, काय बिघडत नाही. पुन्हा एकदा अति आपण चपळपणा, कबड्डीमध्ये चपळपणाला महत्व असतं आणि चपळपणात अशा गोष्टी होत असतात. एक गुण मिळतोय पन्हाळे या संघाला. पाहूया, बोनस ऑन आहे. छान खेळ, काही होऊ शकतं. मी आधीच सांगितलं होतं की 7 स्टार कडे प्रॅक्टिस नसली तरी अनुभव मोठा आहे आणि त्या अनुभवाच्या जोरावर खेळताना दिसतोय 7 स्टार संघ. पुन्हा एकदा 2-2-2 अशी साखळी, बोनस. अतिशय स्कोरची स्कोर होतोय, 5 गुण होत आहेत ते 7 स्टारचे आणि 9 गुण आहेत ते निनादेवी पन्हाळे या संघाचे. 1 वरून 5 वर गेलेले आहेत 7 स्टार. आणि पुन्हा भरपाई. आता कुठं जोश येतोय 7 स्टार मध्ये. आता प्रत्येकालाच वाटतंय मी जावा आणि एकदम सगळ्यांना घेऊन यावा. शेवटच्या 4 मिनिटांचा खेळ शिल्लक, दोन्ही संघांनी नोंद घ्यायची आहे. आणि 9 आणि 7 गुणांची बरोबरीच्या जवळ चाललाय 7 स्टार. अतिशय शेवटच्या क्षणापर्यंत रंगणारा हा सामना. सुंदर खेळ पाहायला मिळतोय 7 स्टार कडून आणि निनादेवी पन्हाळे या संघाकडून. यानंतर होणारा सामना सावध खेळा, कोण काय करेल सांग. यानंतर होणारा सामना कनेरी विरुद्ध, त्यामुळे शेवटच्या क्षणापर्यंत काय होईल सांगता येत नाही. काही मिनिटांचा खेळ शिल्लक, खेळाला सुरुवात होते आणि प्रेक्षकांची सुद्धा उत्कंठा वाढत चालली. काय होईल आणि काय नाही पाहूया. 2-1-2 अशी साखळी, कोणताही धोका न पत्करता आपल्या मैदानामध्ये परत. आणि खोल चढाई किक करण्याचा प्रयत्न आणि आता मात्र पकड होत नाही आहे. एक गुण मिळतोय निनादेवी या संघाला. 10 गुण होत आहेत ते निनादेवीचे आणि 7 गुण होत आहेत ते. आणि थर्ड रेड, एक काळ गाजवलेला खेळाडू आज मैदानामध्ये पाहायला मिळतोय. 7 स्टार मधला एक स्टार आणि रेडर बाद होतोय. एक काळ गाजवलेला होता, पण आता काही नियम बदललेले आहेत, त्याचे लक्षात राहत नाही आपल्या, आणि मग अशा काहीतरी गोष्टी होतात. काळानुसार नियम बदललेले असतात आणि मग आपण जुन्याच आपल्या खेळात राहतो आणि मग असं गडबड सगळी होत जाते.
डेंजर.
गुण होत आहेत 11 निनादेवीचे आणि 7 स्टारचे 7. शेवटच्या 2 मिनिटांचा खेळ शिल्लक, फास्ट खेळावं लागणार आहे ते 7 स्टार संघाला. आणि बोनस ऑन आहे, पाहूया जोरदार गुण घ्यावे लागणार आहेत आणि कोणतं कौशल्य वापरत आहे 7 स्टार पाहूया. मात्र लांब लांब खेळताना दिसतोय खेळाडू. दरम्यान बीपचा आवाज येतोय आणि आपल्या मैदानात परत आता पाहूया, पुन्हा पकडल्यास 2 गुण मिळतील ते 7 स्टारला, पण तेवढा धोका पत्करताना दिसत नाहीयेत ते पन्हाळे हा संघ, कारण काही मिनिटांचा खेळ शिल्लक आहे, त्यांच्याकडे गुणांची संख्या जास्त आहे, त्यामुळे कोणताही धोका पत्करताना दिसत नाहीये. शेवटचं मिनिट शिल्लक, बघूया काय होतं शेवटच्या क्षणापर्यंत. महत्वाचे खेळाडू 7 स्टारचे बाहेर राहिले, त्यामुळे थोडासा आता थर्ड रेड पकडला तर 2 गुण मिळतील. आणि चढाईपटू असाच गेला तर तो बाद होईल. पाहूया, दोन ठेवलेला आहे समोरासमोर आणि गुण मात्र मिळतोय पन्हाळे या संघाला. शेवटचा खेळाडू शिल्लक. थर्ड रेड पुन्हा एकदा निदान रेषा पार केलाय. शेवटचा खेळाडू 7 स्टारचा शिल्लक राहिलाय. 6 स्टार त्यांचे मैदानाबाहेर आहेत. पाहूया काही मिनिटांचा खेळ शिल्लक.
सेकंद.
सगळ्यांना आउट करून नेल्यास गेम बदलू शकतो. काही होऊ शकतं खेळामध्ये, शेवटच्या क्षणी सांगता येत नाहीये. दरम्यान बीपचा आवाज येतोय आणि रेडर बाद आणि ऑल आउट होतोय आणि डावही संपतोय आणि या ठिकाणी निनादेवी पन्हाळे हा संघ विजयी ठरतोय. विजयी संघाचे हार्दिक हार्दिक अभिनंदन.